आपण पाहत आहात national circle news. स्वतःला दलित म्हणून सांगणारी नवनीत राणा यांच्या विरोधात आझाद समाज पार्टी व भीम आर्मी Amravati जिल्हा यांनी मोठी घोषणा केली आहे. आझाद समाज पार्टी नेहमी सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात सदैव रस्त्यावर उतरून आंदोलन करत असते. जिथे जिथे अन्याय झाला त्या कष्टकरी जनतेच्या कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम आझाद समाज पार्टी करते. खाजगीकरण व कंत्राटीकरण या धोरणासाठी सरकारची सामूहिक तैरणी करण्यातही पक्षाने कधी मागेपुढे पाहिले नाही. loksabha निवडणुकीत मतांचे विभाजन होऊ नये म्हणूनच पक्षाने आपला उमेदवार उभा केला नाही. देशात महागाई, शिक्षणाचे बाजारीकरण, आरक्षणावर डल्ला, महिला सुरक्षा, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, कुपोषण, आयात निर्यात धोरणं आणि राष्ट्रीय सुरक्षा या सर्व बाबींवर मोदी सरकार फेल झाले आहे. या जुमलेबाज संविधान विरोधी सरकारला आता हद्दपार करणे गरजेचे झाले आहे. मुस्लिम, आदिवासी आणि बौद्धांच्या धर्मनिरपेक्ष मतांवर निवडून आलेल्या नवनीत राणा जेव्हा संसदमध्ये बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, महागाई या मुद्द्यावर बोलता इस देश में रहना हो तो जय श्री राम बोलना पडेगा
करना पड़ेगा. इस देश में रहना है तो जय श्री राम बोलना पड़ेगा.
असे बोलतात तेव्हा मतांची किंमत लक्षात येते. हे पाप जरी Congress राष्ट्रवादीचे असले तरी यावेळी महाविकास आघाडीने आपली चूक दुरुस्त करून एका तळागाळातून आपला राजकीय प्रवास करणारा आमदार बळवंतभाऊ वानखडे यांना उमेदवारी दिली आहे. आझाद समाज पार्टी व भीम आर्मी Amravati जिल्हा आमदार बळवंतभाऊ वानखडे यांना जाहीर पाठिंबा घोषित करत आहे. national circle news संपादक प्रताप गवई, प्रतिनिधी दिनेश यादव.
तुम्ही रस्त्यावर कोण घेऊन राहिले? तुम्ही म्हणता ना की मी बाबासाहेबांचा रिपाई पक्ष आहे, मग तुम्ही बहुजनांसाठी लढता का नाही दिसत? वेळेवर election जेव्हा येते तेव्हा तुम्हाला काय जागृती होते? माझा प्रश्न आहे की जर ते जर त्यांना स्वतःला म्हणतात की रिपाई बाबासाहेबांचा पक्ष मला वाढवायचा आहे, हे करायचं आहे, त्यांनी रस्त्यावर उतरा, रोज काम करा. आम्ही कसं काम करतो इथे सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा जेव्हा कुठे कुठे अन्याय, आता भिडे गुरुजी तेव्हा त्यांना बोलते संविधान खतरे में, तेव्हा कुठे गेले ते? तेव्हा गवई साहेब कुठे गेले त्या प्रश्न आहे माझा. तेव्हा त्यांना वाटलं नाही का की आपण त्या भिडेच्या विरोधात आवाज उचलायचा? जेव्हा खाजगीकरणावर जोर दिला गेला तेव्हा कुठे होते? बस स्टेटमेंट देऊन होत नसते. बाहेर घरात बसून एक फिल्म बनवणं सोपं आहे, आपले मत मांडणं सोपं आहे, पण जेव्हा आपण ग्राउंडवर उतरतो ना तेव्हा लोकांच्या वेदना आपल्या लक्षात येतात आणि त्या वेदना ज्याला समजत नाही तो नेता नसतो.
त्याच्या घरचे भेटत नाही.